सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे गुरुचरित्राविषयी. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आपले हात कुण्या ज्योतिषाला दाखवण्यापेक्षा त्याच हातात गुरूचरीत्र घेऊन पारायण करा. तुमच्या भाग्यात काहीतरी लिहिले असेल, ते बदलण्याची ताकद फक्त आणि फक्त गुरूचरीत्र पारायणामध्येच आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, नऊ डिसेंबरपासून दत्तजयंतीपर्यंत प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये गुरूचरीत्र वाचनाला सुरुवात होत आहे. नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर या दरम्यानमध्ये दत्तजयंतीचा सप्ताह आहे. तर आपण सर्वजण गुरूचरीत्र वाचण्याच्या आदल्या दिवशी एक गाय आणि चार कुत्री यांना चपाती खाऊ घालतो. तर चपाती का खाऊ घालायची असते? कारण दत्त महाराजांजवळ चार कुत्रे आणि एक गाय आहे. गाय हे भूमीचे प्रतीक आहे आणि चार कुत्रे हे चार वेदांचे प्रतीक आहे. गुरूचरीत्र हा पाचवा वेद आहे, म्हणून या पाचव्या वेदाचे वाचन करण्याच्या अगोदर आपल्याला भूमिमातेची आणि चार वेदांची परवानगी आणि आशीर्वाद असावे या उद्देशाने आपल्याला एक गाय आणि चार कुत्री यांना न विसरता पोळी खाऊ घालायची असते. श्री गुरूचरीत्र पारायणास का बसावे? माणूस म्हटलं तर अडचणी ह्या आल्याच. अडचणी, संकटे, चिंता हे सर्वजणांनाच असते. पण मग माझे नशीब खराब खराबच आहे असं बोलण्यापेक्षा आपण गुरूचरीत्र वाचा आणि अनुभव हा नक्की घेऊन बघा. एखादं साधं उदाहरण घ्या. तुम्हाला जर सर्दी, खोकला काही आजार झाला तर तुम्ही काय करता? लगेच डॉक्टरांकडे जाता आणि बरे वाटत नाही म्हणून सांगता. डॉक्टर त्यावर इलाज करतात आणि बरे वाटावे म्हणून गोळ्या औषधं लिहून देतात. मग असंच आहे, ही संकटे अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय केलाच पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? श्री गुरूचरीत्र पारायण वाचायचं आहे. श्री गुरूचरीत्र हे एक असे अमृत आहे की तुमचे प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, फक्त गुरूचरीत्र वाचायला सुरुवात करा आणि अनुभव हे तुम्ही स्वतः घ्या. श्री गुरूचरीत्र वाचण्याआधी तुम्ही दत्तगुरूंबरोबर बोला आणि त्यांना सांगा, स्वामी आजपर्यंत षडविकारात अडकून तुमच्या सेवेपासून दूर राहिलो. आत्तापासूनच तुम्ही या देहाला सांभाळा, तुम्ही माझा योगक्षेम चालवा आणि गुरूचरीत्र वाचायला सुरुवात करा. बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठेची कुठे निघून जातील, तुम्हाला समजणार देखील नाही.
नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसे तसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, दत्तधामा दत्तधामाला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरूचरीत्र वाचायचे कसे? प्राकृत, मराठी. गुरूचरीत्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते सहज समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरूचरीत्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची इच्छा जी असेल ती बिनधास्तपणे मनातल्या मनात सांगावी आणि वाचायला सुरुवात करावी. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कुणाबरोबरही बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्राच्या पुस्तकाला पुस्तकाच्या सुरुवातीलाच लिहिले आहेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने गुरूचरीत्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न नव्या आयुष्याची सुरुवात करावी. आता जे झालं ते विसरा आणि विचार करा, स्वामींपर्यंत मी कसा पोहोचेन? अर्थातच स्वामी तुम्हाला मदत नक्की करणारच. सप्ताह काळात तुम्ही देखील या सुवर्ण संधीचा नक्की लाभ घ्या. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता. पापताप दैन्य वार्ता, तेथे काही न उरेची. सर्व कामना पूर्ण, अंती दाविती सुरभवन. जे नर जे नर करती नामस्मरण, ते मुक्त याच देही. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरूचरीत्र. सौख्य होय इह परत्र, दुसरा प्रकार सांगेन. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.